नमस्कार. ह्या पाच डाळी घेतल्या आहेत, तूर, मसूर, मूग, उडदाची, चण्याची आणि तुरीची इक्वल प्रमाणात घेतल्या आहेत. या डाळी मी कुकरला शिजवून घेत आहे. कुकरला शिजवून झा तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरला. ह्याच्यामध्ये हळद, मीठ मी काहीच नाही टाकलं आहे, अशी शिजवून घेतली आहे. आता कढई गरम करायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे एक चमचा, मोठा एक चमचा आहे. आता त्याच्यात छोटा पाव चमचा आपलं बटर टाकलं आहे. आता बटर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा, बटर टाकून घेतलं की नंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता तडतडला की मी एक मोठा कांदा कापू बारीक कापून घेतला आहे. आता एक कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, एक टमाटा पण कापून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा, नंतर हिंग टाकायचा आहे. हिंग टाकून झाले की नंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून झाली की ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला, तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची आणि जिरे टाकले आहेत. आता आपण ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे बघा. आणि राई घेतली आहे.
आता हे चांगलं परतून झालं
आता हे ह्याच्यामध्ये टाकून झाले की नंतर चांगलं हे असंच परतून घ्यायचं आहे.
की ह्याच्यामध्ये नंतर आपण एक कापलेला मोठा टमाटा तो टाकून घ्यायचा आहे.
नंतर मग ह्याच्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आणि चांगलं त्याला एकदम गोल्डन फ्राय नाही करायचं, असंच परतून चांगलं घ्यायचं ट्रान्सपरंट होईपर्यंत न आणि टमाटा टाकून घ्यायचा आहे.
आता हे टाकून चांगलं परतून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत.
ह्याच्यामध्ये अद्रक, मिर मिरची, लसूण, कोथिंबीर पेस्ट ही मी एक चमचा टाकली आहे. आता हे चांगलं परतून घेतलं की नंतर आपण लगेच ह्याच्यामध्ये शिजवलेली आपली डाळ ती टाकायची आहे. आता शिजवलेली डाळ टाकून झाली की नंतर ते ह्याच्यात चांगलं परतून घ्यायचं. आता ही डाळ टाकून झाली की ह्याच्यामध्ये आपण तिखटासाठी आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे घरचा मसाला टाकणार आहोत. नंतर थोडी पाव चमचा आपण हळद टाकणार आहोत. आता हे टाकून झाले की चांगलं जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे तेवढं आपण पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून आपण त्याची घट्ट पाहिजे की पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. हे बघा किती मस्त छान डाळ झाली आहे. मस्त कापलेली कोथिंबीर आपण वरून टाक टाकली आहे. हे बघा किती छान दिसते आणि खाण्याला तितकीच टेस्टी. तर तुम्ही एकदा करून बघा ही डाळ. आणि डाळ भाताबरोबर तर भाताबरोबर तर छान लागते, भाकरीबरोबर पण आणि चपातीवर पण. पण तुम्ही एकदा ब्रेडचे स्लाईस आहेत ते मस्त गरम करून थोडेसे असे कडक आणि ही डाळ ह्याचं ह्याचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. तर तुम्ही एकदा असं करून बघा. ब्रेडसोबत खाल्ल्याने हा आपला पूर्ण मील होऊन जातं हे ह्याच्याबरोबर खाल्लं तर डाळीसोबत. आणि ही मी वरून त्याला फोडणी दिली, त्यामध्ये काश्मीरी एक चमचा तेल टाकून काश्मीरी मिरची टाकली, मिरची पावडर, आणि त्याची फोडणी अशी वरून टाकली. हे बघा किती मस्त वाटतंय आणि खाण्याला तितकंच टेस्टी. तर तुम्ही एकदा करून बघा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि काय माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा. हे बघा किती सुंदर दिसतंय आणि खाण्याला तितकंच टेस्टी. तुम्ही ब्रेडसोबत एकदा ही ही डाळ ट्राय करा. धन्यवाद.